Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नितीन सावंत यांना karjat शहरातून मोठं मताधिक्य देण्यासाठी मेहनत करू, karjat शहर बैठकीत निर्धार. karjat खालापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक केव्हाही जाहीर होऊ शकते. या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नितीन सावंत यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्व शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडीने मेहनत करण्याचा निर्णय घेतला आहे. याच अनुषंगाने karjat शहरातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता आढावा बैठक पार पडली आणि या बैठकीत नितीन सावंत यांना कसं जास्त मताधिक्य मिळेल यासाठी मेहनत करू असा इशारा देण्यात आला. आपापसातील मतभेद बाजूला करा असं आवाहन शहर प्रमुख निलेश घरत यांनी सर्व उपस्थितांना केलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तसेच उत्तर Raigad चे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या उपस्थितीत karjat शहराची बैठक पार पडली असता विधानसभा निवडणुकीत karjat शहरातून जास्तीत जास्त मतदान नितीन सावंत यांना कसं होईल याकडे सगळ्यांनी मार्गदर्शन केलं. आणि यावेळी व्यासपीठावर उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, नगरसेवक संतोष पाटील, शहर प्रमुख निलेश घरत, नगरसेवक मनोज दांडेकर, उपशहर प्रमुख कृष्णा जाधव, उपशहर प्रमुख प्रमोद खरांडे, संदेश मोरे, राजेश ठाकरे, प्रमोद खराडे, विनोद पांडे, मुकेश पाटील, सचिन दगडे, किशन गांगुर्डे, सुजल गायकवाड, धर्मेश परमार, प्रतीक कदम, रवी मोदळे, महेश लोट, योगेश दिघे, मोहिनी मोहिते, नेताताई मांडे, सारिका शेट्टी, मीनाताई कुलकर्णी, योगिता डागा, शीतलताई पितळे, करुण डेरवणकर आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं शिवसैनिक, युवासैनिक आणि महिला आघाडी उपस्थित होती. Maharashtra माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.